जय शिवराय मित्रांनो, सह्याद्रीच्या उंच कड्यामध्ये रोहिडागड अभिमानाने उभा आहे आणि त्याच रोहिडागडचा रक्षणकर्ता म्हणजे सर्जा बुरुज. आजच्या आपल्या भागात आपण पाहणार आहोत या बुरुजामागची इतिहास कथा आणि त्याचं महत्त्व आणि आजही त्यात दडलेलं शौर्य. सर्जा बुरुज हा रोहिडागडचा सर्वात मजबूत आणि धोरणात्मक बुरुज मानला जातो. किल्ल्याच्या दक्षिण बाजूस उभा असलेला हा बुरुज शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी आणि किल्ल्यात प्रवेश करण्याचे मार्ग सुरक्षित करण्यासाठी वापरला जात असे. त्याच्या रचनेत आपण पाहतो जाड दगडी भिंती, तोफांचे तट, पानवटे आणि लक्ष ठेवण्यासाठी तयार केलेली छोटी खिडकी सदृश मांडणी, ज्यांचा वापर पहारेकरी करत असतात. सर्जा बुरुजाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून इंग्रजांच्या आक्रमणापर्यंत अनेक लढाया अनुभवल्या आहेत. या बुरुजातून शत्रूंच्या प्रत्येक हालचालीवर बारीक नजर ठेवली जात असे. धोरणात्मक रचनेमुळे हा बुरुज युद्धकाळात किल्ल्याच्या मुख्य संरक्षण बिंदू ठरला आहे. सर्जा म्हणजे सिंहासारखा, म्हणून आजही रोहिडागडचा शौर्य चिन्ह म्हणून उभा आहे. आज रोहिडागडावर आलो, सर्जा बुरुजावर उभं राहिलो की समोर दिसणारी सह्याद्रीची रांग, पसरलेली खोल दऱ्या आणि वाहणारा वारा एक वेगळीच अनुभूती देऊन जातो. इथून दिसणारा सूर्यास्त अनेक ट्रेकर्सना आकर्षित करतो. जर तुम्ही रोहिडागडला भेट देण्याचा विचार करत असाल तर भोरपासून रोहिडा किल्ला रस्त्याने सहज पोहोचता येतो. ट्रेक मध्यम स्वरूपाचा आहे, साधारण 1.5 ते 2 तास लागतो. पावसात हिरवाई अफाट असते, पण रस्ता घसरटा असतो. सर्जा बुरुज ते किल्ल्याचे प्रवेशद्वार हे ठिकाण फोटो आणि व्हिडिओसाठी उत्तम आहे. सर्जा बुरुज हा फक्त दगडांचा ढीग नाही, तो आपल्या इतिहासाचा, पराक्रमाचा आणि शिवकालीन कुशल रचनेचा जिवंत पुरावा आहे. जर तुम्हाला असाच मराठी इतिहास, किल्ले आणि ट्रेकर्स बद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.